एक सेकंड.
2022च्या जूननंतर जे काही या राज्यामध्ये 1950पासून तर आतापर्यंत जी काही लोकशाही मार्गाने राज्यव्यवस्था चालू होती, तिचा खून करण्याचा जो काही प्रयत्न झाला, त्याचा अंतिम निकाल काल शिंदेचे जे अध्यक्ष आहेत, मी विधानसभेचे अध्यक्ष म्हणणार नाही त्यांना, ते शिंदे सेनेचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर यांनी जो काही निकाल दिलेला आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध व्यक्त करतो. आपला बाप नालायक आहे असं कोणता पोरगा आजपर्यंत म्हणतो का जाहीरपणाने? त्यामुळे नार्वेकरांना दोष देऊन उपयोग नाही. त्यांचा बापच नालायक आहे तर पोरं किती नालायक असतील हे सांगायची काही गरज नाही आपल्याला इथं. परंतु अंतिम सत्य हे आहे की ज्या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सहीने हे सगळे गद्दार AB form घेऊन निवडून आले, ते सगळे गद्दार आज म्हणतायत की बा ही उद्धव ठाकरे आमचे पक्षप्रमुख नाही आणि कार्यकारिणीची सभा न होता ते पक्षप्रमुख झाले. अशा प्रकारची जी काही सेटिंग करून फडणवीसांबरोबर असेल, अमित शहाबरोबर असेल, मोदींबरोबर असेल, तर भाजपबरोबर जाऊन शिंदेंनी आणि त्यांच्या या बाकीच्या गद्दारांनी जी काही कृती केलेली आहे, ह्या कृतीला लवकरच सर्वोच्च न्यायालयामध्ये योग्य ते न्याय मिळेल असं आम्हाला वाटतं. उद्धव साहेब आणि त्यांची शिवसेना म्हणजेच आमचं धनुष्यबाण असलेली शिवसेना पुन्हा उद्धव साहेबांकडे राहील. आम्ही सर्वजण निकाल काहीही लागो ठामपणे मूळ शिवसेनेबरोबर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहोत आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे हे चित्र आहे. या निमित्ताने उलट ह्या अशा पद्धतीचा पक्षपाती निर्णय दिल्याने शिंदे आणि गद्दार गटाचं सगळ्या राज्यातनं नव्हे तर देशातनं हसू होत आहे. त्याचा पुन्हा एकदा निषेध करतो. धन्यवाद.
शिवसेना आमच्या हक्काची. वैशालीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सरकारचं करायचं काय?